नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल इन्फोमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन बँक भरती 2024ची डिटेल जाहिरात पाहणार आहोत. यामध्ये सविस्तर शैक्षणिक पात्रता, त्याचबरोबर इतर अटी व वयोमर्यादा पाहणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आमच्या चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण यात बघायचं इंडियन बँकेसाठी जी भरती आली आहे त्यामध्ये पदाचे नाव जे देण्यात आले लोकल बँक ऑफिसर असं पदाचे नाव देण्यात आलेले आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर टोटल जी जागा देण्यात आली आहे त्या जवळजवळ 300च्या वर जागा देण्यात आलेल्या आहेत. आता इथे जे जागा आहेत त्या 300 आहेत आणि भरती होण्यासाठी आपल्याला पुढीलप्रमाणे पात्रता ग्राह्य धरली जाणार आहे. तर शैक्षणिक पात्रतेचा विचार केला तर कोणत्याही शाखेतील पदवी आपल्याकडे असणं खूप इम्पॉर्टंट आहे. जसं की BA, BCom, BSc, B.Ed जर ह्या पदवी असेल किंवा B pharma, D pharma जर असेल किंवा आपल्याकडं पदव्युत्तर पदवी जर असेल जसं की MBA वगैरे असेल तरीसुद्धा आपण अप्लाय 100% करू शकणार आहात. तर याच्या व्यतिरिक्त आपण जर बघितलं तर वयाची अट जी देण्यात आली आहे जुलैमध्ये आपली जे वय आहे ते 20 ते 30 या दरम्यान असणं आवश्यक आहे. ॲज युज्युअलप्रमाणे SC आणि ST प्रवर्गाकरता 5 वर्षाची सूट आणि OBC प्रवर्गाकरता 3 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. आता आपण पाहणार आहोत यामध्ये परीक्षा फी कशाप्रकारे असणार आहे. यामध्ये आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरत असताना आपल्याला परीक्षा फी जी आहे general, OBC, other backward class आणि EWS economic weaker caste आहे त्यांच्यासाठी 1000 रुपये, तर SC, ST आणि PWD करता फक्त 175 रुपये फी ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे जनरल आणि OBC करता फी जर आपल्याला जास्त वाटत असेल किंवा आहे थोडी, परंतु SC आणि ST करता एकदम फी कमी प्रमाणात इथं करण्यात येणार आहे. आता यामध्ये जर आपण बघितलं, एकदा आपण सिलेक्शन झाल्यानंतर सिलेक्शन प्रोसिजर जे असणार आहे ते आपलं असणार आहे की लेखी परीक्षा असणार आहे. लेखी परीक्षेनंतर आपला इंटरव्ह्यू असणार आहे आणि त्यानंतर आपलं सिलेक्शन होणार आहे. कधी कधी जर आपल्याकडे ॲप्लिकेशन जर कमी प्रमाणात आली तर डायरेक्टली मुलाखतीनंतर आपलं सिलेक्शन केलं जाऊ शकतं. तर यामध्ये जर सिलेक्शन झाल्यानंतर आपल्याला बँकेतर्फे तमिळनाडू, पुडुचेरी, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र आणि गुजरातमधल्या कोणत्याही शाखेत किंवा कार्यालयामध्ये आपल्याला नोकरीसाठी जॉईनिंग लेटर येणार आहे. तर मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त जर आपल्याला डिटेल माहिती बघायची असेल तर आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे ती पाहू शकता. तर आता आपण पुढे पाहणार आहोत की अर्ज करण्याची शेवटची दिनांक जी आहे ती 2 सप्टेंबर 2024 आहे. तर अप्लाय करण्यासाठी आपल्याला www.indianbank.in या वेबसाईटवर व्हिजिट करायचं आहे किंवा आपण डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक दिली त्या लिंकवर क्लिक करूनसुद्धा अप्लाय करू शकणार आहात. तर मित्रांनो, आपल्याला लक्षात ठेवायचं 2 सप्टेंबर 2024 रोजी आपल्याला रात्री 12च्या अगोदर आपल्याला सर्व पेमेंट आणि जो फॉर्म आहे तो सबमिट करायचा आहे. फॉर्म एकदा सबमिट केल्यानंतर फॉर्मची प्रिंटआउट आपल्याजवळ ठेवायची आहे. त्याच व्यतिरिक्त फॉर्म भरत असताना आपल्याला पूर्ण जाहिरात एकदा कंप्लीट वाचायची आहे, जेणेकरून फॉर्ममध्ये कोणत्या प्रकारचे इन्स्ट्रक्शन देण्यात आले आहे त्याची सविस्तर माहिती आपल्याला दिसून येणार आहे. तर मित्रांनो, फॉर्म भरत असताना सिग्नेचर आणि फोटो व्यवस्थित अपलोड करायचा आहे. त्याच व्यतिरिक्त परीक्षेचे हॉल तिकीट जे आहे किंवा इतर जी माहिती आहे आपल्याला ईमेल किंवा SMSच्या माध्यमातून बँकेकडून कळवण्यात येणार आहे किंवा वेळोवेळी आपण बँकेच्या वेबसाईटला व्हिजिट करून ही माहिती घेऊ शकता.
मित्रांनो, अधिक माहितीसाठी आमचे डिस्क्रिप्शन पहा. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. हाच व्हिडिओ जर आपल्या जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि जर कोणी इतर मित्र आपले बँक भरती तयारी करत त्यांच्यासोबत पण हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सरकारी नोकरी मिळण्याचे स्वप्न त्यांचंही आपल्याबरोबर पूर्ण हो. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. Have good day. Bye bye.